नमस्कार मित्रांनो, टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान, सिस्टम, सॉफ्टवेअर्स खूप पुढे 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 चाललेले आहेत. या पालिकेमध्ये 121 कोटी रुपयाचं एक सॉफ्टवेअर बनवलं होतं पालिकेचं कामकाज चालू ठेवण्यासाठी बरं का. हे एका बाजूला चित्र आहे बरं का. म्हणजे पालिका कशी करायची, ऑनलाईन करायची, एकही कागद नाही वापरायचा, कॅशलेस यांना नको आहे पण पेपरलेस पाहिजे बरं का. हे सगळं भानगड आहे ते. इथे दिव्यांगांसाठी प्रवेशद्वार असं लिहिलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये पालिकेने एक निर्णय घेतलेला आहे की महानगरपालिका क्षेत्रामध्ये 1.5 लाख दिव्यांग लोक राहतात आणि त्यांना शोधण्यासाठी 2 कोटी 40 लाख रुपयाचं बजेट मंजूर केलेलं आहे. मित्रांनो, 1.5 लाख लोकांना शोधण्यासाठी 136 रुपये प्रति व्यक्ती इथं खर्च केलेला आहे. अहो, माझ्यासारख्याला जर विचारलं असतं ना तर मी फक्त त्यांना एक गुगल फॉर्म भरून दिला असता आणि फेसबुक आणि यूट्यूबला नुसता गुगल फॉर्म सर्क्युलेट जरी केला असता ना तरी शून्य पैशामध्ये हे सगळे 1.5च्या 1.5 लाख लोक एकत्र आले असते. अर्थात 1.5 लाख या शहरामध्ये दिव्यांग राहतात की नाही हा वादाचा विषय आहे, परंतु त्यांना शोधण्यासाठी प्रति व्यक्ती 136 रुपये आज टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये खर्च करणं म्हणजेच पालिकेच्या पैशाची उधळपट्टी आहे. हा सर्वे फक्त नावाचा होणार, कॉन्ट्रॅक्टर <laughs> 2 कोटी रुपये घेऊन आरामशीर फरार होणार आणि अशा गोष्टीमुळे पालिकेला दिव्यांग होण्याची वेळ येणार आहे. पालिका कंगाल होणार ते अशा छोट्या गोष्टीमधून हो जाणार आहे. आणि सतत अशा प्रकारची बिनकामाची, बिनडोक्याची पण अफाट खर्चाची कामं पालिका सतत करत राहते. आता त्यात बोजा म्हणजे दिव्यांग लोकांच्या सर्वेचा आला.